राजगुरुनगरमध्ये संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी राजगुरुनगर ST stand समोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधान दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खेड तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार बाबाजी काळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समितीचे कार्याध्यक्ष संतोष डोळस, काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सदस्य भास्कर तुळवे, महाराष्ट्र प्रदेश पर्यावरण उपाध्यक्ष रज्जाक भाई शेख, हरीश देखणे, भीमशक्ती तालुका अध्यक्ष अनिल जाधव, प्रियांका कडलक, हेमंत वीरकर, अशोक वंजारे, शिवव्याख्याते संपत गारगोटे, बाबूराव गारगोटे, समीर पाटील, सुनील टोके, उपाध्यक्ष अल्पसंख्याक जकीर अन्सारी आदी मान्यवर व खेड तालुक्यातील नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
संविधान दिन आहे आणि त्या संविधान दिनाच्या निमित्तानं आपलं दैवत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला या ठिकाणी आपण पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी सर्व बांधव आपण या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या भावना, आनंद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांप्रती असणारं आपला भावना, या सर्व गोष्टी आपल्या भारतीय संविधानामधून आपल्या भारत देशामध्ये त्याचं अवगत करून आपण त्या वाटचालीवर सर्वजण चाललेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी जी शिकवण आपल्या सर्व जाती धर्माच्या लोकांना दिली, त्या आधारावर खऱ्या अर्थानं आपण सर्वजण चाललेलो आहोत. ते संविधान अशाच पद्धतीनं टिकून राहून ही भारतीय संस्कृती अशीच पुढं जात राहो, या संविधानाला भविष्यात कुणाकडूनही धक्का लागणार नाही, अशी काळजी आमच्या सरकार तालुक्याचा प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यात कायमस्वरूपी सहभागी राहू, अशा पद्धतीचा शब्द या ठिकाणी देतो. आपणा सर्व मंडळींना धन्यवाद देतो. आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या खेड आळंदी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करण्याची संधी माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला सर्वांच्या माध्यमातून मिळाली, त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, जय भीम.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान दिन चिराई हो,
चिराई हो, चिराई हो.
संविधान दिन चिराई हो,
चिराई हो, चिराई हो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा महात्मा ज्योतिराव फुलेंचा क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंचा छत्रपती शाहू महाराजांचा.
धन्यवाद.